नमस्कार मंडळी, चोरीचा मामला हळूहळू बोंबला मामाही थांबला हे गाणं तुम्ही तुमच्या लहानपणी किंवा आजोबांच्या म्हातारपणी ऐकलं असेलच. किंवा तुम्ही जर समजा पुरुष असाल आणि देखणे तरणे बांड राजबिंडे असाल तर अनेक तरुणींच्या काळजाचा ठोका तुम्ही चोरला असेलच. किंवा तुमच्याकडे सरकारी नोकरी असेल तरीसुद्धा तरुणींचं काळीज तुम्ही चोरलं असेल. किंवा तुम्ही रिकामचोट दळभद्री भिकारचोट असाल तर शेतकऱ्यांच्या शेतामधलं माळवंसुद्धा तुम्ही चोरलं असेलच. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की चोर चोरी चोरोबा घोड्यावर बसले लाडोबा असं मी चोर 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 का करतोय? तर आज आपण आलोय पुण्याचा chor Bazaar म्हणून कुप्रसिद्ध असलेल्या जुन्या बाजारामध्ये. आणि आजही माझ्या सोबतीला आहे माझी मारुती बजाज टाटा एफ झेड गाडी. गाडी एफ झेड असली तरी माणूस वाय झेड आहे. गाडीला कुठेतरी सुरक्षित ठिकाणी पार्क करूयात आणि सुरू करूयात जुन्या बाजाराची भटकंती. चला तर मग. पुणे शहरामधल्या मंगळवार पेठेमध्ये महानगरपालिकेकडून पुणे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यावर आठवड्याच्या दर रविवारी आणि बुधवारी हा जुना बाजार भरतो. एरवी या रस्त्यावर तुम्हाला फर्निचरची दुकानं दिसतील. फर्निचरसुद्धा अल्प दरात मिळतं, फक्त बार्गेनिंग करावी लागते. पंधरा हजाराचा सोफा डायरेक्ट आठ हजारात मागायचा. मी एकदा दहा हजारांचा सोफा हजार रुपयात मागितला होता, तर तो दुकानदार जवळपास दहा किलोमीटर मला पळत पळत मारत होता. जुन्या बाजारात प्रवेश केल्या केल्या आमच्या नजरेस पडलं बदक. आता हे बदक अंडी घालायसाठी ठेवले की याला घरी नेऊन डबक्यात सोडायचे, आता हे घेणाऱ्यावरच आहे. त्यानंतर गावरान कोंबड्या आणि ससे देखील विकायला ठेवले होते. नऊशे रुपयाला एक सस्याची जोडी. एवढे गोंडस आणि निरागस ससे माणसांना बघून घाबरल्यासारखे वाटत होते. सस्याला हातात घेऊन पवनसिंग राजपूत म्हणाला, चल रे सस्या, आपण कासवाचा बदला घेऊ. नवीन कपडे घालून जर तुम्ही कंटाळले असाल तर जुन्या बाजारात येऊन तुम्ही जुने कपडे देखील घेऊ शकता. तुमची वेळ खराब सुरू असेल तर जुन्या बाजारात येऊन एखाद्या चांगल्या कंपनीची जुनी घडी घेऊ शकता. ऊन लागतंय म्हणून छत्री घेऊन बसलेल्या या मुलाने इथे सर्वच प्रकारच्या वस्तू ठेवल्या होत्या. इथे मिक्सरही होतं, गॅसही होता, इथे हेल्मेटही होतं आणि स्केटिंगचं शूजसुद्धा होते. इथे भांडीही होते आणि टेप रेकॉर्डर चार्जरही होता. जुनी भांडी कुणी घेऊन जात असेल असं मला वाटत नाही, परंतु त्यांनी ठेवली आहेत म्हणजे कुणी ना कुणीतरी घेऊन जाणारा असेलच. नवीन मिक्सर तुम्हाला परवडत नसेल तर हा जुना मिक्सर इथून तुम्ही घेऊ शकता, परंतु मी ऑलरेडी नवीन मिक्सर घेतल्यामुळे मी याच्याकडे दुर्लक्षच केलं. येथे तुम्हाला Bluetooth headphone, Bluetooth speaker, trimmer, power bank इत्यादी इलेक्ट्रॉनिकच्या वस्तूसुद्धा मिळतात, परंतु त्या जुन्या नसाव्यात. गाड्यांचे हॉर्न, लाईट, त्यानंतर गाड्यांच्या बॅटरीज यांचेसुद्धा गाडे जुन्या बाजारामध्ये लागतात.
घरातल्या घरात जिम मारत असाल तर येथून तुम्ही स्वस्तात मस्त जिमचं साहित्य घेऊन जाऊ शकता.
आठ सौ में दो, ये पाँच सौ में दो, ये पाँच सौ में दो.
जुना बाजार हा chor Bazaar म्हणून खूप प्रसिद्ध झालेला आहे, कारण काही लोकांना वाटतं की जुन्या बाजारात विकल्या जाणाऱ्या वस्तू ह्या जुन्या नसून मूळ त्या चोरून आणलेल्या असतात. जुन्या बाजारामध्ये तुम्हाला नवीन डुप्लिकेट बॅगसुद्धा मिळतात. डुप्लिकेट म्हणजे एखाद्या ओरिजिनल कंपनीचं डुप्लिकेट प्रोडक्ट. हे आहेत फर्स्ट कॉपी रेबनचे सनग्लासेस. ओरिजिनल रेबन कमीत कमी पाच सहा हजाराला जातो, परंतु इथे फक्त पाचशे. हार्डवेअरच्या या वस्तू बघून आपल्याला वाटायला लागतं आणि विश्वास बसतो की हा खरंच जुना बाजार आहे. माझा मित्र आणि आजचा कॅमेरामॅन गरिबाचा कबीर सिंग पवन सिंग राजपूत एक टॅब बघत होता, जुना टॅब. मी म्हटलं राहू दे, जुनासुद्धा घ्यायला आपल्याला सध्या परवडणार नाही. बिग बॉस मराठीचा विनर न होऊ शकलेल्या अभिजित सावंतच्या गाण्यांची इथे मला डी व्ही डी दिसली. तसेच येथे जुन्या टेप रेकॉर्डरच्या कॅसेटसुद्धा आहेत. तुमच्याकडे अजूनही जुना टेप रेकॉर्डर असेल तर येथून कॅसेट घेऊन जाऊ शकता. आणि हे इन्स्ट्रुमेंट तर तुम्ही विविध चित्रपटांमध्ये बघितलं असेलच, याच्यावर ते काहीतरी ठेवून गाणे वाजवतात. शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी उपयोगात येऊ शकणारी वेगवेगळी साधनं ही सुद्धा तुम्हाला जुन्या बाजारामध्ये अतिशय माफक किमतीमध्ये मिळतात. या पाटीवरून तुम्हाला खात्री पटली असेल की मी जुन्या बाजारातच आलोय आणि हा जुना बाजार ऐतिहासिक जुना बाजार आहे. याच्या मागे इकडे पूर्ण झोपडपट्टी एरिया तुम्हाला दिसत असेल. नवीन कीबोर्डच्या किमतीच खूप कमी असताना जुना कीबोर्ड कोण घेईल हा प्रश्न मी त्या मुलाला विचारून बघितला तर तो म्हणाला, तुमको लेना हो तो लेओ, नाही तर जाओ. जुन्या बाजारातून तुम्ही काही घ्या किंवा घेऊ नका, परंतु पुण्यामध्ये असाल तर फक्त मनोरंजन म्हणून आणि विंटेज वस्तू बघायला मिळतात म्हणून एक चक्कर जुन्या बाजारामध्ये नक्की मारा. नवीन घेतलेल्या जीन्सचा कलर जातो अशी तुमची तक्रार असेल तर जुन्या बाजारात येऊन तुम्ही जुनी जीन्स घेऊ शकता. तिचा कलर जाणार नाही, कारण तिचा ऑलरेडी कलर गेलेला असतो. एखादी पॅन्ट किंवा एखादा शर्ट मी घेणार होतो, परंतु बजेट कमी पडलं. तर ही आहे जुन्या बाजारामधली कपड्यांची गल्ली.
येथील भिंतीवर घाबरू नका सावध रहा असे लिहिले होते. ते बघून मी आणखीनच घाबरायला लागलो. गरिबाचा कबीर सिंग पवन सिंग राजपूत कुऱ्हाड घेऊन कोणते लाकडं तोडतो कुणाला माहीत. जुन्या लोखंडाच्या कढया आणि काय काय वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला जुन्या बाजारामध्ये बघायला मिळतात. तुम्हाला पितळेच्या भांड्यांमध्ये इंटरेस्ट असेल तर एकदा जुन्या बाजाराला नक्की भेट द्या, कारण नवीन भांड्यांपेक्षा ही भांडी नक्की स्वस्त असतील. जुन्या बाजारातल्या या गल्लीमध्ये जिमचं सामान, ताडपत्री, लोखंडाचं फर्निचर इत्यादी दुकानं आहेत. ही दुकानं आठवडाभर सुरू असतात. जुन्या बाजारामधून काउबॉय हॅट घालून फिरताना लोक माझ्याकडे कोण हा युगांडामधून प्राणी आलाय अशा नजरेने बघत होती. फुटलेला तबलासुद्धा येथे ठेवलेला होता. आता तो कोण घेऊन वाजवेल काय माहीत. दुसऱ्याच्या बायकोला गिफ्ट द्यायचं असेल तर येथून तुम्ही दागिने घेऊन जाऊ शकता, परंतु स्वतःच्या बायकोला द्यायचं असेल तर चांगल्या दुकानातून ओरिजिनल सोन्याचंच घ्या. जुन्या बाजारामध्ये तुम्ही जुन्या आठवणी शोधायला येऊ नका, त्या आपल्या आपल्याला जपाव्या लागतात. गरिबाचा कबीर सिंग पवन सिंग राजपूत बंद पडलेल्या फोनमधून काय चेक करत होता त्याचं त्यालाच माहीत. हॅलो हॅलो केलं आणि फोन ठेवून दिला. एक मुलगी काल पवनला म्हणली होती, अरे पवन किती बारीक झालाय, म्हणून पवन लगेच व्यायामाचं साहित्य मिळणाऱ्या दुकानामध्ये पोहोचला आणि आपल्या शरीराच्या साईजनुसार आणि ताकदीनुसार त्याने साजेल असा मुदगल घेतला. मी म्हटलं, पवन व्यायामापेक्षा अभ्यासावर लक्ष दे, एखादी क्लास वनची पोस्ट काढली तर बिल्डरसुद्धा घाबरतील. तर जुन्या बाजारामध्ये आयुष्यातले दोन तास घालवल्याच्या नंतर माझ्या असं लक्षात आलं की आपणच जुने होत चाललोय. कुणी आपल्याला जुन्या बाजारात आणून विकण्याआधी स्वतःला अपडेट करूयात हा विचार मनी आणून मी जुन्या बाजारातून काढता पाय घेतला.